श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, पुढील दहा मिनिटे तुम्ही जर या संदेशाला दिलीत तर तुमच्या आयुष्यात ते सुखद परिवर्तन, ते सुखद अनुभव, ते जीवनातील आनंद तुम्ही प्राप्त कराल यावर खात्री ठेवा, विश्वास ठेवा. स्वामींची शक्ती दिव्य स्वरूपात तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला काहीतरी संकेत देत आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव तुम्ही प्राप्त कराल. तुमच्यावरील अटळ संकट टाळले जाईल. देवाची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबियांवर होईल. यासाठी हा संदेश संपूर्ण ऐका अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. या व्हिडिओला टाळू नका, तर संपूर्ण पाहून घ्या, ऐकून घ्या. देव तुमच्यासाठी काय कार्य करू इच्छितात, देवांची काय योजना आहे हे देव तुम्हाला यातून संदेशातून सांगू इच्छितात. तेव्हा या संदेशाला दुर्लक्षित न करता पूर्ण ऐकून घेण्याचे सामर्थ्यही देवच तुम्हाला देत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझे डोळे बंद करून जरी ऐकशील तरीही माझा आवाज तुझ्यापर्यंत पोहोचत आहे. बाळा, तुझ्या जीवनातून जे काही चुकीचे लोक आहे ते मी आता तुझ्यापासून दूर करणार आहे, ज्यासाठी मी तुझी निवड केली आहे. जेव्हा तुम्ही मनापासून देवाचा धावा करता, देवाकडे येता, तेव्हा देवही तुमच्या सर्व काही प्रार्थना ऐकतात. तुमच्या आयुष्यात घडणारे परिवर्तन, सुखद अनुभव देवच तुम्हाला देत असतात. तेव्हा देवाला न विसरता देवाचे नाम जप करत असताना, देवाच्या ध्यानात असताना तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा, प्रत्येक प्रार्थना देव ऐकत आहे यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही नकारात्मक शक्ती, ज्या वाईट ऊर्जा आहेत त्या तुझं काही कल्याण होऊ देण्यापासून तुला थांबवण्याचा प्रयत्न वारंवार करत आहे. त्या वाईट शक्ती तुला हा संदेशसुद्धा ऐकू देणार नाहीत, पण तू पूर्ण शक्तीने तो ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, जेव्हा जेव्हा वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्या अवतीभोवती असते तेव्हा तुम्हाला खूप काही नकारात्मक जाणवू लागते. जेव्हाही देवाचे संदेश किंवा काही चांगलं तुमच्यासोबत घडणार असेल तेव्हा ते तुम्हाला त्यापासून दूर नेण्याचा प्रयत्नही करू लागते. पण तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवावा, देवाच्या आज्ञेत वागावे, देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होण्यासाठी देवाकडे चित्त लावावे, देवाचे स्मरण करावे.
नित्य नामस्मरण केल्याने तुम्ही त्या ऊर्जेपासून मुक्त राहण्यासाठी तयार होत आहात. तेव्हा विश्वासाने तुमच्या सर्व काळजा मला सोपवून द्या. तुमच्या सर्व काही कठीण काळाला मी तुमच्यापासून दूर नेत आहे. माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकायला घेशील त्या पुढील काळात तू तुझ्या जीवनात ते सुखद अनुभव, आनंदाचे क्षण प्राप्त करू लागशील. कारण माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊन तुमच्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार घडवू लागतो. बाळा, तुम्ही ज्या द्वारावर ठोठावत आहात ते द्वार मी तुमच्यासाठी उघडत आहे. त्या द्वारातून तुमच्यासाठी काही संधी आणि काही योजना येत आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. त्यात माझे काही चमत्कारिक आशीर्वाद आहेत जे तुमच्यासाठी पोहोचणे या काळात अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जे कोणी माझे बाळ त्या कर्जाने युक्त आहे आणि ते माझ्याकडे प्रार्थना करू लागले आहे की या कर्जातून मुक्त होण्याचा मला तो योग्य मार्ग दाखवा, तर लवकरच तुम्ही तो मार्ग संपन्न कराल, कारण त्यावर चालण्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. आता ते सर्व काही कर्ज संपून जाण्याच्या स्थितीत येईल, कारण देव तुमच्यासाठी चमत्कारांचा आशीर्वाद पाठवून तुमची आर्थिक परिस्थिती सबल आणि बलवान करणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. तुम्ही जे काही कर्म करता त्यातूनच हे सर्व काही घडणार आहे. अगदी तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला मागील काळात अपयशी पाहिले होते त्या ठिकाणी सुद्धा आता तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा, मनाची तयारी दाखवा. तुम्ही जे मागील कर्म करत असताना तुम्हाला त्या जागी अपयशाचा सामना करावा लागला होता, पण आता इथून पुढे तुमच्यासाठी त्या अपयशाच्या जागा यशाने भरून देव तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील तीन मिनिटे तू हा संदेश, हा व्हिडिओ ऐकत राहा, पाहत राहा, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे सुखद अनुभव तुम्ही अगदी हा संदेश सुरू असतानाच प्राप्त कराल. तुमच्या जीवनातील तो कठीण काळ संपवल्या जाईल. पूर्ण श्रद्धेने या व्हिडिओला पाहून घ्या, कारण देव तुमच्यासाठी काहीतरी निर्माण करत आहे जे तुमच्यासाठी अद्भुत आहे, आनंददायक आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझी कहाणी मी आनंदाने आणि माझ्या आशीर्वादाने भरू इच्छितो. तुला त्यासाठी आशीर्वाद करू इच्छितो ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. मनोमन तुझी इच्छा मी जाणतो. आज मी त्यासाठीच तुझ्यापर्यंत आलो आहे. निश्चिंत राहा बाळा, कारण माझे कार्य तुझ्यासाठी सुरू असल्याचे तुला पुढील काळात दिसून येईल. उपचार, प्रगती, आनंद, उत्साह यांनी भरून आणलेला तुमच्यासाठी माझा हा आशीर्वादी रूपी संदेश तुम्ही ऐकत आहात. जर तुम्ही या संदेशाला पूर्ण मनापासून स्वीकार केले तर अगदी काही काळातच तुम्ही पाहाल की तुमच्या घरात ती भरभराट होताना तुम्हाला अनुभव येईल. माता लक्ष्मीची कृपा तुम्हाला हवी आहे. आर्थिक संपन्नता, विपुलता, समृद्धी तुम्हाला हवी आहे. तुम्ही त्याच मार्गावर पाऊले टाकत पुढे जात आहात. तेव्हा धीर ठेवा, संयम ठेवा. तुमच्या मनाप्रमाणे सर्व काही पुढील काळात तुम्हाला ते सर्व प्राप्त होईल ज्यासाठी तुम्ही देवाकडे मागणी करत आहात. देवांचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबियांसाठी आहे. तुम्ही आणि तुमचे मुले बाळे जेव्हा सुख, संपन्नता आणि आनंद आरोग्याने परिपूर्ण व्हावे यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करता, विनंती करता, तेव्हा निश्चित लक्षात घ्या की तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात त्यात देवाचा भरभरून आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. देव म्हणतात, स्वतःला कुठेही कमकुवत किंवा कमजोर मानू नकोस, कारण तुझा हा देव तुझ्या सतत पाठीशी उभा आहे. तुझ्या याचना, तुझ्या प्रार्थना मी ऐकत आहे. तुझ्यावर आनंदाचा, आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुमची स्वप्ने पूर्ण करण्याच्या आशीर्वादासह मी तुमच्यापर्यंत आलो आहे. मनातली भीती, शंका दूर करणारा हा संदेश आहे, कारण यातून तुम्ही ते जाणले आहे जे काही संकेत मी तुम्हाला दिले आहेत. बाळा, संयम ठेव आणि पुढे जा, कारण याच फोनवरून तुम्हाला आनंदाची बातमीही प्राप्त होणार आहे.
तुम्ही जेव्हा तुमच्या आयुष्यात पुढे चालत राहाल तेव्हा माझे देवदूत तुम्हाला तुमच्या मार्गात खूप काही भेटवस्तू आणि आनंदाचे क्षण घेऊन उभे दिसतील, कारण मी त्यांना तशी आज्ञा केली आहे. आता तुमच्या मनातील भीती निघून जाईल आणि या रात्रीतून तुम्ही तुमचे सुख, आनंद प्राप्त कराल. झोपण्या अगोदर तुम्ही तुमचा भाग्योदय निश्चित करत आहात, कारण माझ्या प्रेमळ बाळा, तू ज्या गोष्टींवर प्रेम करतोस, आनंद व्यक्त करतोस, तेही आता तुझ्यावर प्रेम आणि आनंदाचा वर्षाव करणार आहेत. तुझे जीवन सुख, समृद्धीने आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे. तुझी सर्व काळजी, चिंता माझ्या चरणी सोपवून निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. माझे कल्याणकारी आशीर्वाद तुझे कल्याण करतील. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही काही मिनिटे ऐकला आहे. तुम्ही स्वामींना हा जो पवित्र वेळ दिला आहे त्यात तुमच्या जीवनातील चिंता दूर होईल, तुमच्याकडे सुख धावून येईल, स्वामींचे आशीर्वाद धावून येतील आणि स्वामी स्वामींची कृपा काय आहे याचा अनुभवही तुम्ही घ्याल. तुम्ही भाग्यशाली आहात, म्हणूनच तुम्ही हा वेळ स्वामींना दिला आहे. स्वामींचे संकेत, स्वामींचे संदेश ऐकत आहात. स्वामी तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करो, तुमच्या घरी भरभराट, सुख, संपन्नता प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.